सोलापूर महानगरपालिकेअंतर्गत डफरीन चौक येथील हॉस्पिटल परिचारिका सुनीता ढगे यांना काही दिवसापूर्वी आपले कर्तव्य पार पाडत असताना कोरोनाची लागण झाली होती. त्यांना यशोधरा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले होते. आज चौदा जून दोन हजार वीस रोजी ते कोरोनातून मुक्त झाल्यामुळे यशोधरा हॉस्पिटलमधून त्यांना डिस्चार्ज मिळाला. त्यांच्या सहकाऱ्यांनी डफरीन चौकातील महापालिका हॉस्पिटलमधील हॉस्टेलमध्ये सुनीता ढगे यांचे आनंदाने व उत्साहाने स्वागत केले. यावेळी त्यांनी व त्यांचे सहकारी परिचारिका रेश्मा तलफदार यांनी बाबा मिस्त्री, अशोक जानराव व यशोधरा हॉस्पिटल प्रशासनाचे विशेष आभार मानले. कोरोना महामारीच्या काळात सोलापूरचे बाबा मिस्त्री यांनी अनेक गरजू लोकांना मदत केली असून चोवीस तास जनतेच्या सेवेसाठी ते तत्पर होते. त्यामुळे त्यांचे विशेष कौतुक संपूर्ण शहरामध्येच नव्हे तर सोलापूर जिल्ह्यामध्ये होत आहे.
मी सुनीता ढगे, डफरीन प्रसूतिगृह मिडवाईफ स्टाफ नर्स म्हणून काम करते. मला तीन तीन सहा तीन सहा रोजी मला कोरोनाग्रस्त पॉझिटिव्ह म्हणून रिपोर्ट आला. मी तिथं कामावर असताना मला कोरोना आजार लागू झाला. मग नंतर मी चार तारखेला यशोधरा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले. तिथं मला सर्व स्टाफने व्यवस्थित उपचार दिले. डॉक्टर शेतुरे मॅडम, शेटे सर आणि सर्व स्टाफ, सिस्टर, ब्रदर आणि मा विशेषतः मामा लोक माझी खूप काळजी घेतली. त्याबद्दल मी सर्व हॉस्पिटलचं आभार. माझे सगळे उपचार व्यवस्थित झाले. तसंच माझ्या सकाळी नाश्ता, चहा, जेवण आणि संध्याकाळचं जेवण व्यवस्थित होतं. कुठल्याही प्रकारची तरी तक्रार नाही माझी. ते सगळा स्टाफ व्यवस्थित आहे, सगळा मॅनेजमेंट व्यवस्थित आहे. ह्या हॉस्पिटलमध्ये मला लवकर उपचार मिळाल्यामुळे मी कोरोनामुक्त झाले, त्याबद्दल आभार मानते यशोधरा हॉस्पिटल.
अ, सोलापूर महानगरपालिका कर्मचारी संघटना तसेच ऑल स्टाफ, परिचारिका आणि सर्व सोलापूर महानगरपालिकेचे कर्मचारी गेल्या चौदा दिवसापासून कोरोना पॉझिटिव्ह आलेली आमची स्टाफ सुनीता ढगे ही यशोधरा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. तिच्यावर उपचार करताना सुरुवातीला प्रॉब्लेम आले, पण त्यानंतर तिच्यावर उपचार व्यवस्थित झाले आणि डिस्चार्ज देताना बिलासाठी प्रॉब्लेम आले. तर त्यावेळेस सन्माननीय बाबा मिस्त्री, कृती समिती कृती समिती अध्यक्ष जानराव सरांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. आमचे तीन स्टाफ तिथं कोरोनामध्ये होते. तिन्ही स्टाफला बिलासाठी दोन दिवसापासून यशोदा हॉस्पिटलमध्ये प्रॉब्लेम येत होता. बाबा मिस्त्रांनी सन्माननीय आयुक्तांशी चर्चा केली, जानराव सरांनी चर्चा केली आणि सन्माननीय आयुक्तांनी हा अतिशय सुंदर निर्णय घेतला की सर्व स्टाफसाठी यशोधरा हॉस्पिटलमध्ये सेवा ही मुफ्त दिली जाईल. आणि अशाच प्रकारे.
अशाच प्रकारे आमच्या कुठल्याही स्टाफला कुठलाही कर्मचारी काम करत असताना कोरोना झालेला आहे तर त्या कर्मचाऱ्याला लवकरात लवकर सेवा मिळावी अशी मी सन्माननीय आयुक्त साहेबांना देखील विनंती करते, बाबा मिस्त्री सरांना आणि जानराव सरांना. आणि मी बाबा मिस्त्री सरांची शतशः आभारी आहे. धन्यवाद.